गोव्यात येणारे पर्यटक परतीच्या वाटेवर निघताना हमखास गोव्याचे काजू खरेदी करून घरी नेतात. पण जगप्रसिद्ध कळंगूट किनाऱ्यावर काही परप्रांतीय दुकानदार पर्यटकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचं समोर येत आहे. हे विक्रेते चांगल्या काजू बियांच्या पॅकेटमध्ये कुचक्या बिया मिसळून विक्री करत आहेत. अशा विक्रेत्यांवर अन्न व औषध प्रशासनानं कारवाईचा धडाका लावला असला तरी विक्रेत्यांवर काडीचाही फरक पडत नसल्याचं अठरा फेब्रुवारी रोजी ठळकपणे स्पष्ट झालंय. अठरा फेब्रुवारीला एफ डी एच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून तपासणी केली असता तीन आस्थापनांमध्ये तब्बल दीड लाखांच्या निकृष्ट काजू बिया सापडल्या. त्यामुळं कळंगूटमध्ये काजू बिया घेण्यापूर्वी पर्यटकांनी सावधगिरी बाळगावी. नेमकं काय घडलंय कळंगूटमध्ये, पाहूया सविस्तर वृत्तांत. जगप्रसिद्ध कळंगूट किनाऱ्यावर पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. हे पर्यटक घरी जाताना कळंगूटमधल्या दुकानांमधून गोव्याचे काजू विकत घेत असतात. याच पर्यटकांना गंडवण्याचं काम इथले काही दुकानदार करत असल्याचं वारंवार उघडकीस येत आहे. याआधी अन्न व औषध प्रशासनानं दोन तीन वेळा छापे टाकून हजारो किलो काजूच्या बिया जप्त केल्या होत्या. पण या कारवाईनंतर विक्रेत्यांमध्ये कसलीच भीती नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. अठरा फेब्रुवारीला अधिकाऱ्यांनी बालाजी काजू आणि पटेल काजू या दोन दुकानांवर छापा टाकून तपासणी केली तेव्हा एका किलोच्या पॅकेटमध्ये केवळ नऊशे ग्रॅम काजू असल्याचं आढळून आलं. म्हणजे वजनात त्यांनी घाटा केला होता. तसंच एक किलोच्या पॅकेटमध्ये पाव किलो कुचक्या काजू बिया मिसळल्याचंही आढळून आलं. त्यामुळं अधिकाऱ्यांनी ही सर्व पॅकेट्स जप्त केली आहेत. त्यानंतर goa काजू हाऊस नावाच्या गोदामावर छापा टाकला असता तिथं कुचक्या काजू बियांचा साठाच सापडला. शिवाय हे गोदाम बेकायदेशीर असल्याचं देखील उघडकीस आलं. अशा प्रकारे तिन्ही ठिकाणी मिळून तब्बल दीड लाखाचा माल जप्त करण्यात आला आहे. याशिवाय तिन्ही आस्थापनांना टाळे ठोकण्यात आले आहेत. एफ डी एचे अधिकारी रिचर्ड नरोन्हा, राजाराम पाटील, अमित मांजरेकर, साफिया खान आणि लेनिन दिसा यांच्या पथकानं ही कारवाई केली. दरम्यान आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कळंगूटमधील श्रीराम एंटरप्राइजेस, मेसर्स द्वारकाधीश काजूचे मालक परवीन बिश्नोई, गुजराती काजूवाला दुकानाचे मालक सोहन लाल यांच्यावर एफ डी एनं कारवाई केली होती. ही मंडळी पर्यटकांना भेसळयुक्त काजूबिया विकत असल्याचं आढळून आलं होतं. त्यावेळी लाखो रुपयांच्या काजूबिया जप्त करण्यात आल्या होत्या. तर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बागातील एका गोदामावर छापा टाकून तीन हजार किलो कुचक्या काजूबिया जप्त करण्यात आल्या होत्या. एकंदरीत या दुकानातून काजू घेऊन घरी गेलेल्या पर्यटकांच्या मनात गोव्याच्या काजूविषयी गैरसमज निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळंच कुचक्या काजूबिया गोव्यात नेमक्या कुठून आयात केल्या जातात याचा तपास आता एफ डी एचे अधिकारी करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.